अपूर्ण म्हणी पूर्ण करा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. अठरा नखी खेटरे राखी. मित्रांनो, विचार करा आणि म्हणी पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होते आता. अठरा नखी खेटरे राखी, वीस नखी घर राखी. अवचित पडे. विचार करा आणि म्हण पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आता. अवचित पडे नि दंडवत घडे. अवसबाई इकडे. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आता. अवसबाई इकडे, पुनोबाई तिकडे. अंथरूण पाहून. विचार करा आणि मन पूर्ण करा. मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आता. अंथरूण पाहून पाय पसरावेत. अंगापेक्षा. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आता. अंगापेक्षा बोंगा मोठा. चला तर पाहूया पुढची म्हण. आपला तो बाब्या. विचार करा आणि मन पूर्ण. आपला तो बाब्या, दुसऱ्याचे ते कार्टे. आपली पाठ. मित्रांनो, तुमची वेळ सुरू होत आहे आता. आपली पाठ आपणास दिसत नाही.
आजा मेला. मित्रांनो, विचार करा आणि ही म्हण पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आजा मेला नातू झाला. आत्याबाईला जर, विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आता. आत्याबाईला जर मिशा असत्या तर. चला तर पाहूया पुढची म्हण. आपल्याच पोळीवर. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होते आता. आपल्याच पोळीवर तूप ओढणे. पाहूया पुढची म्हण. आलिया भोगाशी. मित्रांनो, विचार करा आणि मन पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. आलिया भोगाशी असावे सादर. आवळा देऊन. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आवळा देऊन कोहळा काढणे. आपण मेल्या वाचून. विचार करा आणि ही मन पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आपण मेल्या वाचून स्वर्ग दिसत नाही. मित्रांनो, पाहूया पुढची म्हण. आपले नाक कापून. विचार करा, मन पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आपले नाक कापून दुसऱ्यास अपशकून. चला तर मित्रांनो, पाहूया पुढची म्हण. आधीचे तारे. विचार करा आणि ही मन पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता.
आधीचे तारे त्यात गेले वारे. आधीच मरकट. विचार करा आणि मन पूर्ण करा. यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आधीच मरकट तशातही मद्य प्याला. अडक्याची आंबा आणि विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. अडक्याची आंबा आणि गोंधळाला रुपये बारा. आग रामेश्वरी. विचार करा आणि तुमचं उत्तर कमेंट करून नक्की सांगा. आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. आईजीच्या जीवावर. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आत्ता. आईजीच्या जीवावर बायजी उदार. मित्रांनो, पाहूया आता पुढची म्हण. आग खाईल. विचार करा आणि मन पूर्ण करा. तुमची वेळ सुरू होत आहे आता. आग खाईल तो कोळसे ओकेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.